नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. गोरक्षनाथ संस्थेकडून खासदार धैर्यशील पाटील यांची केली तुळा. गोरक्षनाथ संस्था विठ्ठलनगर, घोडाबंदर, मळेघरवाडी, मंत्रीवाडी, जनवली, ठाकूरवेडी, पैराणकरवाडी, तामसी बंदर, बोरकवाडी, बहिरम कोटक, लाखोले, म्हात्रे ठाकूरवाडी येथील ग्रामस्थांनी राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांची ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढून गोरक्षनाथ मंदिर येथे तुळा केली. सालाबादप्रमाणे श्री गोरक्षनाथ उत्सव सोहळा खारेपाटातील श्री गोरक्षनाथ संस्था, श्री गोरक्षनाथ महिला मंडळ, श्री गोरक्षनाथ क्रीडा मंडळ हे दरवर्षी चैत्र कृष्ण एकादशीला म्हणजेच वरुथिनी एकादशीला साजरा करत असतात. प्रथमच पेण तालुक्यातून राज्यसभेवर बिनविरोध निवडून आलेले खासदार धैर्यशील पाटील यांची पहिल्यांदा खारेपाटातील नागरिकांनी वाजत गाजत मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात गोरक्षनाथ मंदिरात आणले. त्यानंतर मंदिराला 5 प्रदक्षिणा घालून तुळा करण्यात आली. त्या अगोदर दुपारी 12च्या सुमारास गोरक्षनाथांच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. खासदार धैर्यशील पाटील यांनी सर्व खारेपाटातील ग्रामस्थांचे आभार मानले व आपले मनोगत व्यक्त केले.
उपस्थित असलेले इथे सर्व स्थानिक कार्यकर्ते मंडळी, पुढारी मंडळी, इथे सर्व उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी आणि प्रफुल्ल म्हात्रे आणि वहिनी, या सर्व मंडळींनी या ठिकाणी माझी तुला करण्याचा जो कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही केला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्व मंडळींचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. केवळ आमदार असल्यानंतर, केवळ खासदार झाल्यानंतर असा मान मिळत नाही. असा मान मिळवण्याकरता तुमच्यासारख्या खूप चांगल्या माणसांच्या मध्ये जन्म घ्यावा लागतो, तेव्हा असा मान या ठिकाणी मिळतो. आणि म्हणून देवाच्या या पायाशी तुम्ही हा मान मला या ठिकाणी दिला त्याबद्दल मनापासून मी तुम्हा सर्व मंडळींचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.
यासह अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.